मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत लोकचळवळ उभी करण्यासाठी जिल्हास्तरावर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक तीन सप्टेंबर रोजी ठाणे येथील बी जे हायस्कूल सभागृह, टेंभी नाका येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या शासनाच्या महत्त्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत जिल्हास्तरावर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत जिल्हा परिषदेबरोबरच जिल्ह्यातील सर्व विभागाचे प्रतिनिधी, अधिकारी व पदाधिकारी उपस्थित राहून अभियानाची उद्दिष्टे, भूमिका व जबाबदाऱ्या यावर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यशाळेच्या माध्यमातून ग्रामविकासाला गती देऊन प्रत्येक गावात शाश्वत विकास साधण्यावर भर देण्यात आला. ग्रामपंचायतींनी पी एम आवास, जलसंधारण व महसुला स संबंधित कामे वेळेत करावे, समन्वय ठेवावा, तसेच ग्रामपंचायतींना अभियानात पात्र होण्यासाठी गटविकास अधिकारी व ग्रामपंचायत अधिकारी यांनी पुढाकार घेऊन ग्रामस्थांना योजनांची अचूक माहिती द्यावी. या कार्यशाळेत मनरेगा अंतर्गत घरकुल, पशुवैद्यकीय दवाखाने व सार्वजनिक मत्ता याच्या नोंदी व सुस्थितीचा असल्याची दक्षता घेण्याबाबत सूचना सूचना दिल्या. महिला बचत गट, बांबू लागवड उपक्रम तसेच त्यासाठी बाजारपेठ उभारणी, आरोग्य व पायाभूत सुविधांसाठी मिशन कार्यालय कल्पता अंतर्गत योजना प्रभावीपणे राबविणे, सौर दिवे, ई लायब्ररी यांसारखे जिल्ह्यात नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यासाठी जिल्हा परिषदेने पुढाकार घ्यावा. तसेच सर्व ग्रामपंचायतींना मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात सहभागी होण्यासाठी पुढाकार घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिल्या. मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी ग्रामविकासाची खरी ताकद लोकसहभागात असल्याचे सांगून प्रत्येक ग्रामपंचायतीने स्वनिधी, जलसमृद्धी, घरकुल, पशुवैद्यकीय दवाखाने, सार्वजनिक मत्ता व उपजीविका योजनांसारखे उपक्रम ठोस कामकाज करावे, असे आवाहन त्यांनी केले. या कार्यशाळेला प्रकल्प संचालक छायादेवी सिसोदे, जिल्हा नियोजन अधिकारी वैभव कुलकर्णी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग प्रमोद काळे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी वैजनाथ बुरडकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे, कार्यकारी अभियंता बांधकाम पद्माकर लहाने, समाज कल्याण विभाग प्रमुख उज्ज्वला सपकाळे, कृषी विकास अधिकारी एम एस बाचोटीकर तसेच मोठ्या संख्येने ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यशाळेचे विस्तार अधिकारी सेवानिवृत्त विक्रम चव्हाण व विस्तार अधिकारी पंचायत समिती भिवंडी इंद्रजित काळे यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सहाय्यक गट विकास अधिकारी पंडित राठोड यांनी केले. News reporter Deepak Chande, Mashal news network.